ना ज्वारी भिजवायची ना शिजवायची, ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही ज्वारीची चकली पहा किती सहजासहजी टाकली जात आहे आणि अगदी गोल गरगरीत अशा ह्या चकल्या होतात. आपण रोजच्या जेवणात जे ज्वारीचे पीठ भाकरीसाठी वापरतो तेच पीठ इथे मी वापरले आहे. हे पीठ आपल्याला ना शिजवून घ्यायचे, त्यामुळे गॅसचीही बचत होते, ना ज्वारी भिजवायची, त्यामुळे बरेचसे कुटाणे वाचतात. वाळवणाची ही अगदी नवीन रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही चकली पहा किती छान गोल गरगरीत आणि अगदी काटेरी अशी झालेली आहे. ज्वारीच्या पिठाची वाळवणीची चकली तळून पाहूया कशी झाली आहे ते. तर पहा मी इथे तेल गरम झालेले आहे, दोन ते तीन चकल्या ह्यामध्ये घालून घेते. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही वाळवणीची ज्वारीच्या पिठाची चकली कधीच पाहिली नसेल. नक्कीच रेसिपी ही करून बघा, खूप छान या चकल्या तयार होतात. तळलेली ही चकली पहा ज्वारीची किती छान अगदी गोल गरगरीत आणि काटेरी अशी झालेली आहे आणि आवाज ऐका चकलीचा किती कुरकुरीत अशी झालेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी ज्वारीचे पीठ इथे मी घेतले आहे. भाकरीसाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी वापरणार आहे. जाड बुडाचे पातेले गॅसवर ठेवले आहे, त्यामध्ये मी मोजून टाकते. ज्या वाटीने आपण ज्वारी घेतली त्याच वाटीने सव्वा वाटी पाणी. इथे तुम्ही सव्वा वाटी किंवा दीड वाटी पाणी घालू शकता, कारण आपण पापड बनवत नाही आहोत, चकली बनवत आहोत. चकलीसाठी जे आपल्याला पीठ पाहिजे ते अगदी सैलसर लागणार आहे, त्यामुळे तुम्ही इथे दीड वाटी पाण्याचा वापर केला तरी चालेल. यामध्ये घालूया पाव चमचा पापड खार. इथे आपण इन्स्टंट वाळवणीची चकली बनवत आहोत, त्यामुळे जे आपण वाळवणीचे पदार्थ झटपट बनवतो त्यामध्ये शक्यतो पापड खारचा वापर करावा, जेणेकरून आपली चकली अगदी हलकी फुलकी आणि कुरकुरीत होईल. पाव चमचा पापड खार घातल्यानंतर ह्यामध्ये घालूया पाव चमचा मीठ. पापड खार बराचसा खारट असतो, त्यामुळे इथे मी फक्त पाव चमचा मीठ घालणार आहे, जेणेकरून चकली ही खारट होणार नाही. आवडीनुसार ह्यामध्ये तीळ घालायचे. तीळ घातल्यामुळे ह्या चकलीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर टाकलेले सर्व जिन्नस आपण हलवून घेणार आहोत आणि ह्या पाण्याला आपल्याला खळखळून एक उकळी काढायची आहे. इथे तुम्हाला तीळ ह्यामध्ये घालायचे असेल तर घाला किंवा तुमच्याकडे तीळ नसेल तर स्किप केले तरी चालेल. मध्यम गॅसवर आपण ह्या पाण्याला छान प्रकारे उकळी काढून घेणार आहोत. तर पहा आता छान प्रकारे पाण्याला उकळी येत आहे. गॅस हा आता मंद आचेवर करायचा आणि ह्यामध्ये आपण एक वाटी आपले जे ज्वारीचे पीठ आहे ते घालून घेणार आहोत. त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने हे ज्वारीचे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
गॅस हा आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आवडीनुसार यामध्ये जिरे घालून हे पीठ मी छान तळापासून फेटून घेणार आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर आपल्याला ह्या पिठाची उकड काढायची आहे. तर पहा, इथे मी पीठ छान प्रकारे फेटून घेतले आहे. गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपल्याला प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. त्यामध्ये मी हे जे गरम गरम पीठ आहे ते घालून घेते. पीठ प्लास्टिक पिशवीमध्ये घातल्यानंतर रबर बँड आपण ह्याला लावून घेऊया आणि गरम असतानाच अगदी आपल्याला हे पीठ मळायचे आहे. हाताला जर तुम्हाला गरम सोसवत नसेल तर तुम्ही इथे लाटण्याने पीठ अशा प्रकारे लाटून घेऊ शकता. जेव्हा आपल्याला गरम गरम पीठ मळायचे असते तेव्हा हाताला चटके बसतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पीठ टाकून लाटण्याच्या साहाय्याने लाटू शकता किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पीठ घालून तुम्ही अशा प्रकारे वरुट्याने पीठही छान कुटून घेऊ शकता, जेणेकरून हे पीठ अगदी मऊ होईल आपल्याला चकली बनवण्यासाठी. पीठ पाहूया आता आपले कसे झाले आहे. रबर बँड काढूया. तर पहा, आपले पीठ अगदी मऊसूत असे झालेले आहे. छान याचा मऊ असा गोळा तयार होत आहे. याचाच अर्थ आपले पीठ हे छान कुटले गेलेले आहे. एका ताटलीत मी पीठ काढून पहा तर परत मळून घेत आहे. अजिबात इथे आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तेल एकही थेंब मी इथे वापरलेले नाही. चकलीची अशा प्रकारे ताटली घेऊया आणि सोऱ्या घेऊया. सोऱ्यामध्ये बसेल तेवढे पीठ आपल्याला घालून घ्यायचे आहे. पीठ घालताना अशा प्रकारे वळकुटी करायची आणि मधून मधून सर्वात महत्त्वाचे आपल्याला इथे पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. पीठ टाकताना मधून मधून पाण्याचा हात लावला की चकली अगदी सैलसर टाकली जाते. झाकण लावून घेऊया सोऱ्याचे आणि लगेच आता आपण चकल्या बनवायला घेणार आहोत. तर पहा किती सोप्या पद्धतीची ही चकली आहे. बाकीचे पीठ थंड होऊ नये यासाठी मी त्याच पिशवीमध्ये पीठ घालून घेते. पिठाची उकड काढून अगदी सोप्या पद्धतीने आपण ही चकली तयार केली आहे. पीठ तुमचे छान सैलसर झालेले असेल तर चकली टाकायला अजिबात त्रास होत नाही. मी सांगितल्याप्रमाणे एक ज्वारी पिठासाठी तुम्ही बरोबर सव्वा किंवा दीड वाटी पाण्याचा वापर करा. बरोबर आपले हे जे पीठ आहे अगदी चकली टाकण्यासाठी सैलसर होते आणि चकली टाकण्यास अजिबात जड जात नाही. पीठ छान सैलसर झाल्यामुळे चकल्या घालायला अजिबात त्रास होत नाही. सर्व पिठाच्या अशा प्रकारेच मी चकल्या घालून घेते. एक वाटी पिठामध्ये माझ्या साधारणतः एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहे. नग प्रमाणात म्हटले तर पंचवीस ते तीस चकल्या इथे माझ्या मध्यम आकाराच्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या मी कडकडीत उन्हात दोन दिवस वाळवून घेणार आहे. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर चकली पहा आपली किती छान गोल गर गरगरीत आणि पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे. चकली आता आपण ही तळून पाहूयात. पाच मिनिट आधी मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. दोन तीन चकल्या आपण ह्यामध्ये सोडून घेऊया. पापडखार घातल्यामुळे इथे आपल्या चकल्या अगदी हलक्या फुलक्या आणि कुरकुरीत होतात, त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये पापडखार अवश्य घाला.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी आजची अगदी सोपी रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अगदी सोपी ही ज्वारीच्या पिठाची वाळवणीची चकली तुम्ही नक्की बनवून पहा. व्हिडिओ खरंच खूप मेहनतीने बनवला आहे. रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.